जाफराबाद, जिल्हा जालना, गाव अकोला देव या ठिकाणी मी बाबासाहेबावर तयार केलेलं गीत आपल्यासमोर गात आहे. शांततेचं सहकार्य असावं. आई भीमाई वाणी आई जगात होणार नाही. आई भीमाई वाणी आई जगात होणार नाही. असं गुणवान य- असं गुणवान असं गुणवान भीमराव दिला ग आता कमी कशाची नाही. गुणवान भीमराव दिला ग आता कमी कशाची नाही. आई भीमाई वाणी आई जगात होणार नाही. आई भीमाई वाणी आई जगात होणार नाही. गुणवान भीमराव दिला ग आई आता कमी कशाची नाही. असा गुणवान भीमराव दिला ग आई आता कमी कशाची नाही. चौदा एप्रिल महू त्या गावी जन्मला भीमबाळ. जीवनात आली आमच्या नवी ग सकाळ. चौदा एप्रिल महू त्या गावी जन्मला भीमबाळ. जीवनात आली आमच्या नवी ग सकाळ. आई तुझ्या ग भीमरायाची सार जगच देई ग्वाही. आई तुझ्या ग भीमरायाची सार जगच देई ग्वाही. असा गुणवान असा गुणवान भीमराव दिला ग आता कमी कशाची नाही. गुणवान भीमराव दिला ग आता कमी कशाची नाही. जय भीम.